भारताच्या Operation Sindoor नंतर पाकिस्तान गुडघ्यावर, सिंधू करार स्थगित केल्यानं पाकला फटका, स्थगितीच्या निर्णयाचा पुनर्विचार करण्यासाठी भारताकडे गयावया. भारताच्या आक्रमणात पाकिस्तानच्या 11 एअरबेसच्या धावपट्ट्या आणि इमारती बेचिराख, उद्ध्वस्त एअरबेसचे सॅटेलाइटनं टिपलेले फोटो समोर. कर्नल सोफिया कुरेशी यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान करणाऱ्या विजय शहांवर FIR दाखल करा, मध्य प्रदेश हायकोर्टाचे आदेश. तर विजय शहांना स्वतः मोदींनी हाकलावं, जयराम रमेश यांची मागणी. जयंत पाटील, हर्षवर्धन सपकाळांसह सचिन अहिर शरद पवारांच्या भेटीला. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चा सुरू असताना आज मविआ नेत्यांच्या गाठी भेटी. मुंबईतल्या दहिसर पूर्व ते काशीगाव मेट्रो 9च्या पहिल्या टप्प्याची चाचणी, मुख्यमंत्र्यांकडून हिरवा कंदील, वाहतूक कोंडी कमी होण्यास मदत होणार. गाझामध्ये इस्रायलच्या एअर स्ट्राईकमध्ये 22 चिमुरड्यांसह 48 पॅलेस्टाईनी नागरिकांचा मृत्यू, जबलियातील नागरिकांना स्थलांतर करण्याचा इस्रायलचा इशारा.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.